नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हीही महाशिवरात्रीचा उपवास करता का? तर मी तुम्हाला काही नियम सांगणार आहे. तुम्ही जर हे नियम पाळले तर नक्कीच तुम्हाला याचा लाभ होईल. नंबर 1, महाशिवरात्रीच्या दिवशी लवकर उठा. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच सूर्योदयाच्या 2 तास आधी लवकर उठा. स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. ध्यान करा आणि नंतर संकल्प करा, म्हणजेच तुमचे विचार दैवी प्रसंगांशी जुळवा आणि व्रताचे प्रामाणिकपणे पालन करण्याची प्रतिज्ञा करा. व्रत पाळताना ब्रह्मचर्याचे पालन करा. कोणत्याही स्वरूपात तांदूळ, गहू किंवा डाळीचे सेवन करण्यास सक्त मनाई आहे. शिवरात्री हा त्याग करण्यासाठी एक परिपूर्ण दिवस आहे. तथापि तुम्ही फळे, दूध आणि व्रत अनुरूप घटकांपासून बनवलेल्या पाककृती घेऊ शकता. नियमित मीठ खाणे टाळा आणि त्याऐवजी व्रत पाककृती बनवताना रॉक सॉल्ट किंवा सेंध नमकचा वापर करा. जर तुमच्या घरी शिवलिंग किंवा भगवान शिवांची मूर्ती असेल तर तुम्ही तुपाचा दिवा आणि धूप लावल्यानंतर अभिषेक करू शकता. अभिषेक करण्यासाठी तुम्हाला गंगाजल किंवा पाणी नाहीतर कच्चे दूध वापरले तरी चालेल. तुम्ही मंदिरात जाऊन अभिषेक देखील करू शकता. ओम नमः शिवायचा जाप करताना पाणी, कच्चे दूध, धतुरा, फुले आणि फळे आणि बेलपत्र इत्यादी अर्पण करा. भगवान शिवांचे उत्साही भक्त रात्रभर जागे देखील राहतात आणि निष्ठाकाळ आणि प्रहार दरम्यान पूजा करतात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. हे काही नियम होते. हे नियम तुम्ही नक्की महाशिवरात्रीच्या व्रत करताना पाळा, तुम्हाला नक्कीच याचा लाभ होईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.